ओम साईराम. अश्विनी लेडी टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत पफ स्लीव म्हणजे पफ बाही. तर एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा. ठीक आहे. तर बघा, आपण नेहमीसारखी आपल्याला ही स्लीव काढायची आहे फुल. तर उंची दहा आहे, त्यामध्ये एक इंच ॲड केलेला आहे म्हणजे अकरा घेतलेला आहे आणि इथं टाकलेला आहे. तर ओपन बाजू माझ्याकडे आहे, लक्षात घ्या. पेपरची घडी कशी घेतली मी अगोदर. तर बघा, बाही उंचीमध्ये एक इंच ॲड केलं आणि इथे जे आहे ते आपण छातीचा चौथा घेतलेला आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. नेहमी जशी बाही काढतो त्याच पद्धतीने ही बाही आपल्याला काढायची आहे अगोदर आणि हीच बाहीवरून आपल्याला पफ स्लीवची बाही काढायची आहे. ठीक आहे. तर बघा, आता मी हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता इथं कॅप हाईट टाकते अडीच इंचावरती, हे पहा इथं. ओके. त्यानंतर बघा, पुढचं माप टाकायचं आहे आपल्याला. जे हे कोणा आहे या कोणापासून कॅप हाईटपर्यंत तिरकी रेषा मारून घ्यायची आहे, हे पहा अशी. ओके. त्यानंतर काय करायचं आहे, जिथं कॅप हाईट टाकली तिथून पुढे आपल्याला दीड इंचावरती एक खूण करायची, हे पहा इथं. ओके. तिथून खाली आपल्याला पाव इंचावरती एक खूण करायची. त्यानंतर जी तिरकी रेषा मारली त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित दाखवते मैत्रिणींनो, नक्की बघा हा, आणि तुमची पण पफ स्लीव स्वतःची स्टिचिंग करा. त्यानंतर बघा, तिरक्या रेषेचा सेंटर काढलेला आहे मी, हे पहा इथं. आणि तिथून वरच्या साईडला अर्धा आणि खालच्या साईडला अर्धा. आपण नेहमीप्रमाणे जशी बाही काढतो त्याच पद्धतीने ही बाही काढता. इथं एक इंच घेतलेला आहे मी. आणि आता बघा, पाठीमागील मुंड्याचा आकार कसा देते मी. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागील मुंड्याचा आकार कट द्यायचा आहे आणि त्यानंतर पुढील. ओके. तर अशा पद्धतीने आपल्याला स्लीवचा आकार द्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, जी पफ स्लीव स्टिचिंग करणार आहोत आपण कटिंग स्टिचिंग, तर त्यासाठी दोन आकार लागणार नाहीत आपल्याला, मुंड्याचे एकच लागणार आहे पाठीमागील. त्यानंतर इथं बघा, दंडगेर टाकला आणि त्यामध्ये दीड इंच ॲड केलेला आहे मी. आणि आता इथं पण दीड इंच आहे बरोबर. तर आपण हे शिलाई मार्जिन असतं दीड इंच, त्याची रेषा मारून घेऊया, म्हणजे आपल्या पण लक्षात येईल की हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. तर लक्षात घ्या, पफ स्लीवची जी बाही आहे त्यासाठी आपल्याला फक्त पाठीमागील मुंड्याचाच आकार लागणार आहे. मी मी इथं फक्त काढून दाखवलेला आहे, कटिंग करणार नाही. तर तुम्ही नक्की बघा, तुमच्या पण लवकरच लक्षात येईल. फक्त जसं सांगते तसं लक्षात ठेवा आणि कटिंग टिचिंग करा. तर पहा, पाठीमागील मी मुंड्याचा आकार कट केलेला आहे इथं. आणि हे पहा, अशा पद्धतीने आपली बाही रेडी झालेली आहे. आता मी घेतलेला आहे अस्तर. तर अस्तरची ओपन बाजू माझ्याकडे आहे. आता इथं बघा, तुम्ही व्यवस्थित असं अस्तर करून घ्यायचं. तर अशी जरी घडी घातली तरी काही हरकत नाही, फक्त आपल्याला बंद बाजूवरती ही बंद बाजू ठेवायची असते बाहीची. तर हे पहा, असं व्यवस्थित ठेवायचे आहे. आणि उंचीच्या तिथे आपल्याला उंची जास्त घ्यायची आहे, त्यामुळे कपडा भरपूर लागणार आहे, तुम्हाला लक्षात घ्या. आणि आता खालच्या साईडचं बॉटमच्या साईडचं दिसत नाही इथं कॅमेऱ्यामध्ये, पण मी सांगते एकदम कडेपासून मी बाई ठेवली, इथं कमी आहे तर मी ते नंतर जोडून घेणार आहे. इथं कपडा जो आहे तो कमी आहे आपला, ठीक आहे. त्यानंतर बघा, हे जे आपण पाठीमागील मुंड्याचा आकार आहे हा जसे आहे तसे आखून घेतली आणि पाठीमागील मुंड्याचा जो आकार आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. हे पहा, इथून असं आपल्याला टेप पकडायचा आहे, दीड इंच पकडायचं नाही आपल्याला.
तर हे पहा, याचा आपण सेंटर काढायचा आहे. आता तुमचा जेवढा असेल तेवढा लक्षात घ्या, परत एकदा दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने सेंटर काढायचं आणि इथं सेंटरवरती एक खूण करायची. ठीक आहे, तर आता हे किती सेंटर आहे तो लक्षात घ्यायचा आणि इथं आपल्याला बाही उंचीमध्ये चार पाच सहा सात तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं उंचीमध्ये बाही उंचीमध्ये चार इंच जास्त घेणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा जो सेंटर होता आपला खालच्या साईडला निघलेला ते पण माप मी वरती टाकून घेतलेला आहे. चार इंच बाही उंची घेतली एक्स्ट्रा आणि सेंटर टाकला आणि तिथून उभी अशी रेषा मारली सेंटरपर्यंत, खालच्या सरळ रेषा उभी. त्यानंतर जी सरळ रेषा उभी आहे त्याचा सेंटर काढायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला बाहीला आकार द्यायला खूप सोपं जातं. तर हे पहा, इथं एक सेंटर काढला. ठीक आहे, त्यानंतर बघा इथं एक इंच टाकलं मी आणि इथून आता आपल्याला असा आकार द्यायचा आहे. ठीक आहे, तर जो उभ्या रेषेचा सेंटर काढलाय मी तिथं आपल्या चुन्या येणार आहेत ते दाखवते तुम्हाला. तर बघा असा आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे, फक्त एकच आकार लागणार आहे पाठीमागील. तर बघू शकता तुम्ही, फक्त पाठीमागील मुंड्याला आकार देऊन झालेला आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. ठीक आहे, तर कटिंग पण आपली अस्तरची बाही कटिंग झालेली आहे. तर आता बघा जो सेंटर होता आपला, हे पहा दाखवते, चॉकनी पण आखून दाखवते म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. तर बघा हे जे आहे ना आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहे त्यावरती हे ठेवलेलं आहे मी आणि जेवढं लागणार तेवढंच आपण ब्लाऊज पीसाचा कपडा घेतलेला आहे. तर सेंटर कुठे होता हा बरोबर, हा बरोबर असा आखून घ्यायचा आहे सरळ आडव्यामध्ये. ओके, हे पहा असं लक्षात आलं. त्यानंतर काय करायचं असं जो सेंटर असतो ना आपला तिथं अशा आपल्याला अर्ध्या अर्ध्या चुन्या टाकायच्या असतात दोन्ही भागाला, म्हणून मी इथं सेंटर काढून दाखवलेला आहे. ठीक आहे, तर बघा आता जे चुन्या टाकणार आहे ते तुम्हाला टीचिंग करताना समजेल. चला तर आता आपण हे मशीनवर घेऊन आलेलो आहोत. तर बघा आता यातील मी तुम्हाला एकच दाखवणार आहे. तर एकाला आपलं आखून झालंय, दुसऱ्याला पण आखून घेऊया, म्हणजे आपल्याला इथं चुन्या टाकायला सोपं पडतं. तर चुन्या व्यवस्थित आलेला मैत्रिणी अगदी खूप सोपे आहे, फक्त दिसायला थोडी छान आहे आणि असं वाटतं की शिवायला अवघड आहे, तसं काय अवघड वगैरे काही नाही आहे, खूप सोपे आहे. एकदा शिवलं ना आपण ही बाही तर नक्की लक्षात येते की खूप सोपं आहे. तर बघा एक बाही मी कोणतीही एक बाही घेतलेली आहे मी आणि आपण जसं रेग्युलरची बाही अस्तरची जोडतो त्या पद्धतीने आपल्याला ही बाही अगोदर जोडून घ्यायची आहे. तर सरळ बाजून ठेवून मी उलट्या साईडला टाकली, दाबटीप मारून पूर्ण जी अस्तरची बाही होती ती उलट्या बाजूला पलटी केली आणि सगळीकडून शिलाई मारून घेते मी. हे पहा असं. आणि जे साईडचा कपडा आहे तो पण मी कट करून घेत आहे आता.
हे पहा असा. आणि आता ही झाली आपली आता साधी बाही, म्हणजे आपण जे अस्तरचे जोडतो ना अस्तर, अस्तरची बाही जशी जोडतो ब्लाऊज पीसाला त्या पद्धतीने ही बाही आपली तयार झाली. आता बघा हे जे सेंटर होता आपला आखून घेतलेला त्या बाहीचा पण एक सेंटर काढून घ्यायचा आहे पहा इथं. आणि आता इथं काय करायचं आपल्याला, जे अर्धा सेंटर आहे इथपर्यंत अशा चुन्या टाकायच्यात. इथं पण आपण सेंटर काढून म्हणजे असं छोटंसं कट का कट मारून घेऊया, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. हे पहा जे कट आहे तिथं काय करायचं, हे चुनीचं जे तोंड आहे ते आपल्याला कटवरती ठेवायचं. आता ही झाली पहिली चुनी. आता इथं चार इंच बाही उंची होती त्यामुळे मी इथं तीनच चुन्या मारणार आहे. तुमची जर पाच इंच असेल तर तुम्ही चार चार चुन्या मारायच्या आहेत. तर बघा इथं तीन चुन्या मारल्या आणि जे चुनीचं तोंड होतं ते मी खालच्या साईडला ठेवलेलं आहे कटकडे. आता इथं बघा जे कट होता त्यावरती ही प्लेट म्हणजे चुनी उचलली आणि त्या कटवरती ठेवली आणि जे प्लेट चुनीचं तोंड आहे ते आपलं खालच्या बाजूला आहे कटकडे, बरोबर. तर अशा पद्धतीने ह्या चुन्या मारायच्या आहेत आपल्याला, म्हणजे प्लेट्स घ्यायच्या आहेत, ठीक आहे. तर मग ही आपली अशी बाही तयार होत असते. ओके, तर पूर्ण बाही आपली ही रेडी झालेली आहे. आता जे ब्लाऊज स्टिचिंग केलेलं आहे ते मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेलीच आहे की बाही ब्लाऊजला कसे जोडतात, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही बाही स्टिचिंग कटिंग करायची असते. तर इथं थोडंसं जास्त होतं, तर बघा असं मोजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पूर्ण आपलं किती होतं, छातीचा चौथा साडेआठ ते पूर्ण आहे का चेक करायचं आहे. ओके, तर हे एक्स्ट्राचे जे आहे आपलं टिचिंगचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची पफ स्लीव्स कटिंग टिचिंग करायची आहे. तर जी टिचिंग म्हणजे ब्लाऊजला जी जोडली ती तुम्ही लाईव्हच्या फाईलमध्ये बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता इथं फिटिंग वगैरे मी सर्व ब्लाऊजवरतीच केलेली आहे, इथं बाहीला केलेली नाही. पण प्लेट्स कशा घ्यायच्या आणि बाहीचं कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली बाही जी आहे ती पूर्ण रेडी झालेली आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पफ स्लीव शिवायच्या. बाय.